एक सांगतो की राजकारणामध्ये ज्यांनी राजकारण उभा केलं त्या राजकारण उभा करणारा जर ते मानत नसते तर कोण अनिल सावंत? तो पंढरपूर मतदारसंघात उभा आहे ना, त्याच्याशी माढा मतदारसंघाचा काय संबंध आहे? पक्ष वेगळा, माझा पक्ष वेगळा, त्याचा पक्ष वेगळा, आणि त्या पक्षाला मतं मागण्यासाठी जर माझा उपयोग करायचा असेल तर काय संबंध आहे? मी आज महायुतीचा शिवसेनेचा संपर्क प्रमुख आहे आणि मला जर तिकडे ह्या मतदारसंघातनं असं करा म्हणून सांगतो मी ऐकणार नाही ना. मी माझी पक्षनिष्ठा का सोडू? आणि माझ्या राजकारणावरती जर त्याला वाटत असेल की त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे ते मला मानायचा नसेल तर कोण अनिल सावंत मला इथं मी त्याला मानत नाही.
कुठं वरिष्ठ लेवलच्या राजकीय मंडळींकडून देखील दोही पाडण्याचं काम केलं जाते असं वाटतंय.
हे त्याला कळलं पाहिजे ना. बाहेरचे येऊन किती बिभीषणाची भूमिका बजावत आहेत, जवळचे पाहुणे रावळेत घरात फूट पडायला लागलेत, त्यांच्यापासून सावध राहायला पाहिजे.
त्याशिवाय मुख्य निवडणूक आयुक्तांनी देशातील प्रमुख राजकीय पक्षांनी आपापल्या स्टार प्रचारकांना काबूत ठेवावे आणि सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी अशी घ्यावी काळजी घ्यावी असे निर्देशही दिलेले आहेत.
आणि मतदारसंघात काम करत असताना आज जी त्याच्या भोवती गर्दी गोळा आहे ना, ती फक्त पैशासाठी गोळा झालेली गर्दी आहे. ती मूळची खांद्याला खांदा लावून कार्यकर्ते असणार असणार नाहीतच ते ते उद्याच्या अठरा तारखेनंतर दिसणार बी नाही.
या निर्देशाची आठवणही आयोगाने दोन्ही पक्षांच्या अध्यक्षांना पाठवलेल्या नोटीसद्वारे करून देण्यात आली आहे.
कुठं तिकीट देखील त्यांना दिलं गेलंय.
अशाच प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पंढरपूर मंगळवेढा मैत्रीपूर्ण लढत होती, शरद पवारांकडून हे तिकीट मिळलंय. कुठं तर काय तर वेगळा डाव वगैरे राजकीय काय ह्याच्यात मागं असेल असं वाटतंय आपल्याला, काय वेगळा?
घरामध्ये फूट पाडायची आहे आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातलं सावंत कुटुंब हे एक एक मोठं एवढं मोठं कुटुंब आहे की त्याच्या त्याला कुठेतरी फुटलं पाहिजे, ते घर दुभांगलं पाहिजे आणि त्यांची असणारी राजकीय ताकद कमी झाली पाहिजे. हा त्याच्या पाठीमागचा वरिष्ठ लोकांचा हेतू आहे. हे आपल्याला आपल्या ह्यांना कळलं पाहिजे ना खालच्या लोकांना.